नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण? आणि माझं पण आता दुपारचं जेवण झालेलं आहे आणि तयारी झालेली आहे माझी. आता आता मी चालले आहे आता छोट्या बहिणीकडे, तिच्या घरी चालले आहे. बोलवलं तिने, फोन केला आणि टाकी भरली, बंद करायची. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि आता झाली तयारी माझी. आणि बाहेर असं वातावरण झालेलं आहे, एकदम दिसतंय, ऊन जास्त चमकतंय, दिसत नाही व्यवस्थित. हा, इकडे व्यवस्थित दिसतंय, तिकडे त्या खिडकीतलं ऊन चमकतंय. तर झाली आपली तयारी, आता चालली. आता मी नळ बंद करते, निघाली आहे मी आता. तिथं गेल्यावर आता व्हिडिओ करेल, जाते आता. आले होते बहिणीच्या घरी आणि आल्यावर काही व्हिडिओ काढला नाही, लगे डायरेक्ट जेवण करायला बसलो आणि जेवताना काही व्हिडिओ काढला नाही. आणि आता परत संध्याकाळचं जेवण बनवायचं काम चाललेलं आहे आणि ती तिकडे भांडे घासीत आहे. आता भांडे घासायला भरपूर भांडे तिला दुपारचे पण पडले तसे, आत्ताचे स्वयंपाक बनवलेले पडले आहेत. आणि इकडे चपात्या बनवल्या आणि इकडे मेथीची भाजी बनवली आहे.
आम्ही आम्हाला हेच काम आहे, दुसरे काही काम नाही.
हां, आणि दुपारी ते मस्तपैकी बकराचं मटण होतं, भाकरी होत्या, भात, मस्तपैकी छान जेवण झालं. कांदा लिंबू मस्त छान असं. तर बनवल्यात इथं चपात्या आणि इकडे बनवले आहे मेथीची भाजी.
आणि याच्यात आहे
आणि याच्यात काय आहे कुकरमध्ये?
बकराची वजडी.
बकराची वजडी. मी खात बाया कधी.
दुपारी बनवलं बकराचं मटण,
दुपारी बनवलं बकराचं मटण,
आता वजडी दणका.
आता वजडीवर दणका. मला नाही आवडत ग बाई, तुम्ही मारा दणका आता वजडीवर.
आम्ही नाही खाल्ला बाय, बहिणीने घेऊन आली दुसरी वाली बहीण, तर काय करायचं.
<laughs> दुसरी मैत्रीण आली होती ना कामातली, मग तिने आणली होती वाटतं.
आता कुकर लावले नाही तर दाखवली असती,
हां, कुकरचं झाकण लावले ना आता, नाही तर दाखवली असती.
आपण नंतर बघूया.
हां, नंतर बघू. आता चाललंय भांडे घासायचं काम इकडं आणि इकडं भाजी तयार होती, कमी केलाय आता गॅस. चपात्या झाल्यात, आता आम्हाला पण हळूहळू घरी निघायचंय.
झाला मग
अरे व्हिडिओ चालू आहे. <laughs> सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, व्हिडिओ बघत जा, आवडलेत का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आता जायचंय घरी, आता वाजले आहेत 7:15. बऱ्याच दिवसातून आले, बरेच दिवस झाले काय आलेच नव्हते. म्हटलं चला आता येवा जाऊन. उद्या या मग सगळेजण वाढदिवसाला माझ्या. काय तुला बोलते आणि आपल्या भाऊ बहिणींना बोलते, या कोणला कोणला यायचंय सगळ्यांनी या वाढदिवसाला उद्या 3 तारीख.
नक्की कोणाचं आहे?
माझा विशालचा. माझा आज आहे पण उद्याच केक कापायचा. एकाच केक मध्ये दोघांचा बर्थडे करून टाकायचा.
एका निशाणा दोन पाखरं.
एकच केक आणायचा आणि दोघांनी कटिंग करायचा, तोच झाला बर्थडे दोघांचा पण.
एका दगडात दोन पक्षी मारायचे.
मग काय आहे? तर चला, व्हिडिओ कशा वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. चला, बाय बाय.